आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आपण दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो, पाहूया पाहूया सविस्तर. राज्य कर्मचाऱ्यांसाठी नियमित वेतनासाठी आणि शाळांना अनुदानासाठी निधी मंजूर झालेला आहे, पाहूया सविस्तर. आणि समोर दुसरीसुद्धा मंत्रिमंडळाचे निर्णय काय झालेले आहे आपण पाहूया सविस्तर. राज्य कर्मचाऱ्यांसाठी अनुदान वितरण सन दोन हजार पंचवीस सव्वीस लेखाशीर्ष बावीस झिरो दोन तेहतीस एकसष्ट छत्तीस सहाय्यक अनुदान वेतन मान्यता प्राप्त अशासकीय माध्यमिक शाळांना अनुदान प्राप्त झालेलं आहे. परिपत्रक निर्गमित नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस. मान्यताप्राप्त अशासकीय माध्यमिक शाळेतील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतनासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये अनुदानासाठी सात एप्रिल दोन हजार पंचवीसचे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. संदर्भ क्रमांक एकनुसार मंजूर अनुदान रक्कम रुपये सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी पंच्याण्णव लक्ष पंच्याऐंशी हजार फक्त. हा आहे संदर्भ दोन तीननुसार अनुदान रुपये एकाहत्तर झिरो झिरो बा बासष्ट हजार सन दोन हजार पंचवीस सव्वीस ह्या आर्थिक वर्षातील नियमित वेतनाचा खर्च भागविण्यासाठी बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आले आहे. क्षेत्रीय कार्यालयाच्या मागणीनुसार अनुदान रुपये एकाहत्तर कोटी बासष्ट हजार सन दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षातील पुढील कालावधीचा खर्च भागविण्यासाठी सोबत दिलेल्या विवरणपत्रानुसार वितरित करण्यात येत आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षात वित्त विभागाने मंजूर केलेले अनुदान आहरण संवितरण अधिकाऱ्यांना शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयातील अटी व शर्तीच्या अधीन खालील अटी शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे. मासिक निधी विवरणपत्रात दर्शवल्याप्रमाणे निधी खर्च करण्यात यावा. महिन्याअखेरीस का खर्चित रक्कम पुढील महिन्यात वळण्याची सुविधा उपलब्ध राहणार याची नोंद घ्यावी. खर्चाचा मासिक प्रगती अहवाल विविध प्रपत्रात स्वतंत्रपणे दरमहा सात तारखेपर्यंत सादर करावे. शासनाद्वारे देण्यात येणारे वेतन अनुदान लाभार्थ्यांच्या बँक खात्यात ई सी एस द्वारे प्रदान करणे बंधनकारक राहील. कोणत्याही परिस्थितीत वेतन अनुदानाची रक्कम एकत्रितरित्या ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्यात येऊ नये. उपलब्ध करून दिलेल्या अनुदानातून चालू आर्थिक वर्षातील केवळ नियमित वेतनाचा खर्च भागवण्यात यावा. सदर लेखा शीर्षकाखाली या आदेशानुसार वितरित केलेले अनुदान रक्कम रुपये एकाहत्तर कोटी बासष्ट हजार आहे. ह्यापूर्वीच्या आदेशानुसार वितरित अनुदान निरंक असून एकूण वितरित अनुदान रुपये एकाहत्तर कोटी बासष्ट हजार. वितरित करण्यात आलेले अनुदान सन दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात खालील लेखाशीर्षाखाली खर्च करण्यात यावे. ले लेखाशीर्ष बावीस झिरो दोन सर्वसाधारण शिक्षण दोन माध्यमिक शिक्षण एकशे दहा माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनिवार्य खर्च झिरो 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 पाच सर्वसाधारण माध्यमिक शाळांच्या विकासासाठी सहाय्यक अनुदान झिरो झिरो अकरा अशासकीय नवीन माध्यमिक शाळा उघडणे बावीस झिरो दोन तेहतीस एकसष्ट छत्तीस सहाय्यक अनुदान वितरण मागणी करण्यात आलेली आहे. परिपत्रक पाहूया. सात एप्रिलचं राज्य कर्मचाऱ्यांसाठी माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयांना अनुदान वितरणाबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे.
संपूर्ण राज्यासाठी सात एप्रिल दोन हजार पंचवीसचं सहाय्यक अनुदान वेतनबाबत शाळांना माध्यमिक शाळांना अनुदानाबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. आपण मंत्रिमंडळाचे निर्णय पाहणार आहोत. नऊ निर्णय. मंत्रिमंडळ निर्णय ह्या कंत्राटी कर्मचाऱ्याचे मानधन निश्चित तर सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा निर्णय. पाहूया सविस्तर. दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत नऊ महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यामध्ये कंत्राटी कर्मचाऱ्याचे मानधन निश्चित करण्यात करण्याचा तर सरकारी कर्मचाऱ्यांचा सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पाहूया मंत्रिमंडळ निर्णय. मुख्यमंत्री सचिवालय जनसंपर्क कक्ष मंगळवार आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नऊ निर्णय घेतलेले. पाहूया सविस्तर. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या हद्दीतील शासकीय जमिनी संबंधित प्राधिकरणाकडे हस्तांतरित करणार. यातून विकास कामांना वेग येणार. नगर विकास. दोन राज्याचे वाळू रेती निर्गती धोरण दोन हजार पंचवीस जाहीर. महसूल. तीन महाराष्ट्र झोपडपट्टी क्षेत्र सुधारणा निर्मूलन व पुनर्वसन अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरमध्ये सुधारणा करण्याचा निर्णय. झोपडपट्टी पुनर्वसनाला गती मिळणार. गृहनिर्माण. वांद्रे रिक्लेमेशन व आदर्श नगर वरळी ह्या दोन म्हाडा अभिन्यासातील इमारतीचे सी टॅग डी ए मार्फत एकत्रित पुनर्विकास करण्याचा निर्णय. गृहनिर्माण. सिंधी विस्थापितांचे पट्टे नियमित करण्याचे धोरण विशेष अभय योजना दोन हजार पंचवीस. महसूल विभाग. नागपूर येथे राज्य आपत्ती व्यवस्थापन संस्थेच्या स्थापना करण्यात येणार. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन. खाजगी अनुदानित आयुर्वेद खाजगी अनुदानित युनानी संस्थेमधील गट ब व क व ड संवर्गातील शासकीय मंजूर पदावरील शिक्षक शिक्षक अधिकारी व कर्मचारी यांना पूर्वलक्षप्रमाणे एक व दोन लाभाची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा निर्णय. वैद्यकीय शिक्षण औषधी द्रव्य. शासकीय आयुर्वेदिक होमिओपॅथिक युनानी योग व निसर्गोपचार महाविद्यालयातील कंत्राटी पद्धतीने मानधन तत्वावर भरावयाच्या अध्यापकाचे दरमहा एकत्रित ठोक मानधन निश्चित. वैद्यकीय शिक्षण औषधद्रव्य. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम आणि जे महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम सुधारणा. ग्रामविकास. महाराष्ट्र राज्य सरकारच्या दिनांक आठ एप्रिल रोजी म झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत नऊ महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे.